आज आळे या ठिकाणी सर्व कार्यकर्ते या ठिकाणी जमलेत. तुम्ही सर्व महाविकास आघाडीचे या ठिकाणी अ, सर्व नेते मंडळी या ठिकाणी जमलेत. नेमकी काय व्हिजन काय आहे, नेमकी का पुढचं काय भवितव्य?
काय नाही, सगळ्यांना जय महाराष्ट्र, जय शिवराय. खरं तर आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये चार जूनला निकाल लागला. महाविकास आघाडीचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे साहेब प्रचंड बहुमताने निवडून आलेले आहेत आणि त्यानंतर त्यांची जबाबदारी वाढली. दिल्लीमध्ये अधिवेशन होतं, वेगवेगळ्या जबाबदाऱ्यांच्या माध्यमातून आम्हाला वेळ मिळाला नाही, म्हणजे त्यांना वेळ देता आला नाही. त्यांचा एक सन्मान सोहळा, सत्कार हा तालुक्यातील आम जनतेच्या वतीनं, विशेषत्वानं महाविकास आघाडीच्या वतीनं करायचा आमचा मानस होता आणि त्यामुळे त्यांच्याकडे वेळ मागितली. आणि परवा दहा तारखेला दुपारी चार वाजता शुभश्री लॉन्स ओतूर या ठिकाणी आदरणीय संसदरत्न खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेबांचा सत्कार सोहळा आणि महाविकास आघाडीचा मेळावा शुभश्री लॉन्स ओतूर या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि त्या संदर्भामध्ये सगळ्या का कार्यकर्त्यांना, प्रमुख मान्यवरांना अवगत करण्यासाठी किंवा आमंत्रण देण्यासाठी खरं तर आज आम्ही तालुक्याचा दौरा करतोय. आदरणीय मोहित सेठ असतील, तुषार भाऊ आहेत, आदरणीय लेंडे साहेब आहेत, म्हणजे महाविकास आघाडीचे सगळे कार्यकर्ते, सत्यशील दादा थोडे बाहेर गेलेले आहेत, त्याच्यामुळे ते आज येऊ शकले नाही, पण त्यांचं देखील त्या पद्धतीनं काम चालू आहे. डांगर साहेब, संभाजीराजे तांबे, महाविकास आघाडीचे आमचे सगळे कार्यकर्ते, आम्ही सगळेजण हा सत्कार सोहळा खूप चांगल्या पद्धतीनं संपन्न करण्यासाठी सगळ्यांना आमंत्रण देतोय आणि तेच आमंत्रण देण्यासाठी आज आम्ही आणे पठार, बेल्हे, राजुरी, आळे या सगळ्या ठिकाणी फिरलेलो आहे. माझी आपल्याद्वारे महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना आणि विशेषत्वानं तालुक्यातील सर्व मायबाप जनतेला विनंती आहे की आपण आपलं प्रचंड बहुमोल असं मत डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब यांना दिलेलं आहे आणि आपल्या या भूमिपुत्राचा, आपल्या या संसदरत्न खासदाराच्या सन्मान सोहळ्यासाठी आपण सगळ्यांनी परवा म्हणजे बुधवारी दुपारी चार वाजता शुभश्री लॉन्स
ओतूर.
ओतूर या ठिकाणी सगळ्यांनी उपस्थित राहावं अशा प्रकारचं आव्हान आपल्या माध्यमातून देखील सर्व कार्यकर्त्यांना आमच्या सगळ्यांच्या वतीनं, म्हणजे महाविकास आघाडीमधील सर्व घटक पक्षांच्या वतीनं सगळ्यांना आव्हान आहे की आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी यावं. धन्यवाद. जीवन.